आपल्या महाराष्ट्रात जे किल्ले आहेत ना, ते फक्त दगडांनी बांधलेले मोठे बांधकाम नाहीत. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी अशी रचना करून बांधले होते की शत्रू कितीही ताकदवान असला तरी त्याला जिंकणं अवघड होतं. त्या किल्ल्यांमध्ये गुप्त बोगदे होते, आत जाण्यासाठी लहान रस्ते होते, शत्रूला थांबवण्यासाठी वळणदार दरवाजे होते. किल्ला वेढला गेला तरी महिनोमहिने टिकेल अशी पाण्याची व्यवस्था होती. म्हणजे आज आपण ज्या गोष्टी इंजिनिअरिंग म्हणतो ना, त्या सगळ्या गोष्टी महाराजांनी 350-400 वर्षापूर्वी आपल्या किल्ल्यांमध्ये करून ठेवल्या होत्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हे सगळं कसं बांधलं गेलं, महाराजांनी असे गुप्त मार्ग, बोगदे का बनवले, शत्रूंशी लढताना याचा कसा उपयोग झाला आणि याचे पुरावे आज कुठे दिसतात. सुरू करण्या अगोदर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. किल्ल्यांमधील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुप्त बोगदे आणि गुप्त मार्ग. हे मार्ग इतके हुशारीने बनवलेले होते की शत्रूला त्यांचा पत्ता वर्षानुवर्षे कळतच नसे. हे बोगदे का बनवले होते? कारण युद्धाच्या वेळी किल्ला वेढला गेला तर आतल्या सैनिकांना बाहेर पडण्याची किंवा बाहेरून मदत आणण्यासाठी गुप्त रस्ता हवा होता. महाराजांनी हे रस्ते दगड कापून जमिनीखाली किंवा किल्ल्याच्या भिंतीमध्ये लपवून तयार केले होते. हे मार्ग अरुंद असायचे, वळणदार असायचे आणि बहुतेक काळोखात लपलेले असायचे. शत्रूला शोधता येऊ नयेत यासाठी काही मार्ग किल्ल्याच्या खालच्या बाजूला किंवा दरीकडे जात असत. उदाहरण म्हणून रायगडचा गुप्त मार्ग. हा मार्ग किल्ल्याच्या आतून थेट खाली दरीकडे जातो. ज्या काळात शत्रूने वेढा घातला होता तेव्हा या मार्गातून सैनिक बाहेर जाऊन अन्नधान्य आणि औषधे आणत असत. याचेच आणखी एक उदाहरण म्हणजे राजगडचा गुप्त खोली मार्ग. किल्ल्यातल्या भिंतींमध्येच लपवलेले छोटे दरवाजे आजही दिसतात. याची खास गोष्ट म्हणजे हे सगळे मार्ग पूर्ण नैसर्गिक दगड कापून हाताने तयार केले होते. आज मशीनला देखील ज्याला दिवस लागतात ते त्या काळात माणसांनी फक्त साध्या साधनांनी करवून आणलं होतं. किल्ल्यांची अजून एक खास गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांनी कधीही किल्ल्यांचे दरवाजे सरळ रेषेत ठेवले नाहीत. दरवाजे नेहमी वळणदार ठेवले, कारण सरळ दरवाजा असेल तर शत्रू थेट धाव घेऊन आत येऊ शकतो. मोठा हत्ती आणला तर तो दरवाजा मोडू शकतो, पण दरवाजा वळणदार असेल तर हत्तीला आत वळताच येत नाही, शत्रूला धावताही येत नाही, त्याची फौज एकदम आत येत नाही, सगळे अडकून पडतात. हे वळणदार मार्ग किल्ल्याच्या सुरक्षेचा मोठा भाग होते. किल्ल्यांच्या मुख्य दरवाजांच्या वर खास जागा ठेवलेल्या असायच्या, जिथून गरम तेल, मोठं दगड किंवा जळती सामग्री शत्रूंवर ओतता येत असे. त्यामुळे शत्रू दरवाजापर्यंत जरी पोहोचला तरी वरच्या बुरुजावर उभे असलेले सैनिक त्याला सहज थोपवू शकत. अनेक किल्ल्यांमध्ये दरवाजांची रचना अत्यंत योजनाबद्ध असायची. 2-3 दरवाजे मुद्दाम एकमेकांच्या उलट दिशांनी बांधले जात. या संपूर्ण वळणदार रचनेला माजघर असे म्हटले जाई. शत्रूने पहिला दरवाजा भेदला तरी त्याला सरळ मार्ग कधीच सापडत नसे. तो या वळणांमध्ये अडकत असे आणि नेमका याच क्षणी किल्ल्याचे सैनिक वरून आणि बाजूंनी त्याच्यावर प्रभावी हल्ला चढवत. किल्ला जिंकणे म्हणजे फक्त भिंती फोडणं नाही, खरा संघर्ष वेगळाच असायचा.
शत्रू बहुतेक वेळा किल्ला वेढून बसत असे आणि आतल्या लोकांना तहान भुकेने त्रास देण्याचा प्रयत्न करत असे. म्हणूनच शिवाजी महाराजांनी किल्ले बांधताना सर्वात मोठं लक्ष एका गोष्टीवर दिलं होतं, पाण्याची व्यवस्था. बहुतांश किल्ल्यांवर मोठी तळी, खोल पाण्याच्या टाक्या, नैसर्गिक झरे आणि पावसाचं पाणी साठवण्यासाठी खास जागा तयार करण्यात आलेल्या होत्या. या टाक्या दगड कापून बनवल्या जात आणि इतक्या खोल की पावसाळा संपल्यानंतरही अनेक महिने पाणी संपत नसे. किल्ल्यावर 100-200 लोक राहत असले तरी त्या साठवलेल्या पाण्यावर ते सहज टिकून राहू शकत. काही किल्ल्यांवर तर तळ्यांना नैसर्गिक झरा जोडलेला असे, म्हणून वर्षभर पाणी मिळत असे. रायगडावरील होळे तलाव हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. पाण्याची गुणवत्ता खराब होऊ नये म्हणून काही ठिकाणी टाक्या दोन भागात विभागलेल्या असत, एक पिण्यासाठी आणि दुसरा इतर वापरांसाठी. यामुळे किल्ल्याला कितीही दिवस वेढा घातला तरी पाण्याची कमतरता भासत नसे आणि हीच त्या काळातील सर्वात प्रभावी अभियांत्रिकी मानली जाते. पुढच्या भागात शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची अद्भुत रचना आणि रहस्य उलगडणार आहेत. तयार राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.